नमस्कार मित्रांनो, आज वावरात नाही आलो आणि आपल्याला bor दिसली आहे मस्त. त्या बोरीखाली नाही कसे वायले bor आहे आणि ते मस्त आपण आता घरी नेऊ आणि मस्त अशी गूळ टाकून नाही काय तयार करू. हे बघा इथं मस्त वायले bor आहे, हे मस्त वायले bor आता आपण घरी नेऊ, कारण की उन्हाळा लागला आहे, उन्हाळ्यात असे बोरं खायला खूप मजा येते, तर असे खायला पाहिजे. तर चला आता मस्त रेसिपीवरच जाऊ डायरेक्ट.
तर हे बघा, आज माझ्या नवरोबांनी बोरं आणले आणि बरं आणले. आज mahashivratri पण आहे, तर मी आज बोराची रेसिपी तुम्हाला दाखवणार, ते कसे बनवतात तर, आणि खाणार पण, काऊन की mahashivratri ला बोरं चालतात.
किती मिनटं मुरू द्यायला लागते मुक्ता?
दहा पंधरा मिनिटं.
दहा पंधरा मिनटं.
हम्म
बरं, मी दुकानातून गूळ घेऊन येतो मग.
आणा. तर हे बघा, मी दहा पंधरा मिनिटं बोरायला पाण्यात ठेवले, तर मग हे मस्त हे फुगलेले आहे. हे बघा, याच्यामध्ये पाणी गेलेलं आहे. तर आता आपले लवकर बोरं शिजून तयार होतील. तर आता याला शिजायला टाकते मी. आता हे पाणी यातलं काढून घ्यायचं. तर आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊया शिजण्यासाठी.
किती वेळ शिजू द्यायला लागते?
तरी दहा पंधरा मिनिटं याला शिजू द्यावं लागेल.
आणि हे काय काय काढलं तू?
हे गूळ घेतलेलं आहे, तर मी याला फोडून घेते, तर बारीक करतो. आणि मीठ आणि काळं मीठ आणि थोडंसं लाल तिखट घेते मी आता. हे बघा, मी गूळ कसा फोडते, पन्नीतच गूळ फोडून घेतला मी. बारीक बारीक व्यवस्थित गूळ करून घ्या. तर यांना बोरं खूप आवडतात उकडलेले. हे म्हणले शाळेच्या बाहेर भेटत जाय म्हणे, तरीपासून तर काही भेटले नाही. म्हटलं मला बनवता येते, आणा तर खरी बोरं. हो
हम्म लहानपणी बम मजा केली, बम खात जा बोरं पहिले, आता मस्त शिजून झाले तर राहिल्या त्या आठवणी.
हो, गेले ते दिवस, गेले ते दिवस, राहिले त्या आठवण. हो,
उन्हाळ्यात खायला एक नंबर लागते.
तर आता हे गूळ याच्यात टाकून देऊ आपण.
टाकून दे इकडे आण थोडंसं दाखवाले.
तर हे बघा, थोडंसं मीठ घेतलं आणि हे काळं मीठ आहे आणि थोडंसं लाल तिखट घेतलं, मुला खाते म्हणून कमी घेतलं मी. हे चांगले शिजू द्या लागते, अर्धा घंटा तरी शिजू द्या लागेल याले. याच्यामध्ये गुळाचं पाणी घुसलं पाहिजे पूर्ण आतमध्ये, तेव्हा ते चांगले लागतात. हे बघा, तर याच्यावर आता मी झाकण ठेवून देते. झाकण ठेवून आता दहा पंधरा मिनिटं तरी शिजू देते, कारण की त्याच्यामध्ये पाणीच घुसलं नाही आणखी गुळाचं. तर दहा पंधरा मिनिटं झालेले आहे, तुम्ही बघू शकता बोरं व्यवस्थित असे शिजलेले आहे. बोर तर आता त्याच्यामध्ये मी काढून घेते. गरम आहे, थांबा थोडीशी दहा मिनिटं तरी थांबा.
तसं चोकून तर पाहू द्या.
हो बीट मी फेकजो. बाळा कसं झालं? मस्त झालं.
अरे बापा,
मी पोहते. आकर आकर ना, आकर आकर बी फेकून दे. हे बघा, याच्यात पाक पूर्ण असा घुसलेला आहे आणि चवीला एवढे मस्त लागते ना. थांब थांब, येते बी काढू दे, तू तसंच खातो. कसे झाले हो?
काय जुन्यासारखंच झाले बिचारे.
हा म्हणजे
मग काय ग, जुने म्हणजे आम्ही पहिले एक रुपयात नाही असे डोने खात जाऊ, असे भेटत जा आम्हाला शाळेच्या बाहेर.
हा एक रुपयात नाही भेटत जाय सहा बोर.
सहा बरोबर आज शम टू शम तसेच.
तसे लागून राहिले काय? झालं नाही का हो खाणं?
हो, हा रस्सा म्हटलं एवढा खतरनाक लागते का नाही, लयच एक बोट घेऊन पाहिला, लय जबरदस्त लागते.
हा तुम्ही तर डोणाच लावून राहिले तोंडाले.
सापडला बाबा, कसं झालं का नाही? एक नंबर झाला रस्सा,
एक नंबर नाकात गेला डायरेक्ट.
नाकात गेलं म्हणजे.
एनर्जी आली एखादा.
डायरेक्ट आता तुला गहू.